1 ते 100मध्ये शून्य नसलेल्या संख्या किती? आता या ठिकाणी 1 ते 100 संख्यांचा चार्ट दिलेला आहे. मग शून्य असलेल्या संख्या 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. एकूण ह्या 10 संख्या आहेत. मग 100मधनं 10 संख्या आपण वजा करूया. 100 वजा 10, मग 100रातून 10 गेले, राहिले 90. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. 1 ते 100मध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? आता या ठिकाणी 1 ते 100 संख्यांचा मूळ संख्यांचा तक्ता दिलेला आहे. 1 ते 10मध्ये 2, 3, 5, 7 असे हे एकूण 25 मूळ संख्या आहेत. आता मूळ संख्या कशाला म्हणतात? तर एक तीच संख्या आणि एक हेच त्याचे विभाजक असतात, अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मग 1 ते 100मध्ये एकूण मूळ संख्या 25 आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. 1 ते 100मध्ये 6 अंक दशकस्थानी किती वेळा आलेला आहे? आता या ठिकाणी मी 1 ते 100 संख्यांचा चार्ट लिहिलेला आहे. आता दशकस्थानी संख्या बघायची आहे. मग 60 हा 60 इथून सुरुवात झाली, कारण इथे 60मध्ये 0 हा एककस्थानी आहे, 6 दशकस्थानी आहे. इथून 6 दशकस्थानी आहे, म्हणून आपण मोजूया 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. म्हणजे 10 वेळा 6 अंक दशकस्थानी आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 1 ते 100मध्ये 1 नसलेल्या संख्या किती? आता या ठिकाणी मी 1 ते 100 संख्यांचा चार्ट लिहिलेला आहे. आता या ठिकाणी 1 नसलेल्या संख्या विचारलेल्या आहे, पण आपण असलेल्या संख्या या ठिकाणी बघूया आधी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. 1 ते 100मध्ये 20 संख्या एक अंक असलेल्या आहेत. पण 100 वजा असलेल्या संख्या 20 वजा करूया. 100 वजा 20 बरोबर 80. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर. 1 ते 100मध्ये एकूण किती वर्गसंख्या आहेत? आता वर्गसंख्या म्हणजे का? त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणं. 1ने 1ला गुणलं तर वर्ग येणार 1. 2ने 2ला गुणलं, 2 गुणिले 2, बे दुने 4, 4चा वर्ग 4, 3चा वर्ग 3 त्रिक 9, 4चा वर्ग 4 चौक 16, 5चा वर्ग 5 5 25, 6चा वर्ग 6 6 36, 7चा वर्ग 7 7 49, 8चा वर्ग 8 8 64, 9चा वर्ग 9 9 81 आणि 10चा वर्ग 10 10 100. ह्या सगळ्या वर्गसंख्या आहेत. आता आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकूण 1 ते 100मध्ये 10 वर्गसंख्या आहेत. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. 1 ते 100मध्ये शून्य असलेल्या संख्या किती? या ठिकाणी 1 ते 100 संख्यांचा मी चार्ट लिहिलेला आहे. आता त्याच्यात शून्य असलेल्या संख्या विचारलेल्या आहे. मग शून्य असलेल्या संख्या आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकूण 1 ते 100मध्ये शून्य असलेल्या संख्या 10 आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर.
1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांचा तक्ता. या ठिकाणी 1 ते 10 मधल्या मूळ संख्या, 11 ते 20 मधल्या मूळ संख्या, ह्या अशा संख्या एकूण मी दिलेल्या आहेत. 1 ते 10मध्ये 2, 3, 5, 7, 11मध्ये, 11 ते 20मध्ये 11, 13, 17, 19, म्हणजे ह्या अशा एकूण 25 मूळ संख्या आहेत. त्या तुम्हाला पाठ कराव्या लागणार प्रत्येक ह्याच्या 1 ते 10मधल्या, 11 ते 20मधल्या, 21 ते 30मधल्या, असं एकूण मूळ संख्या 25 आहेत 1 ते 100मध्ये. आता मूळ संख्या कशाला म्हणतात? तर तीच संख्या आणि 1 हे त्याचे विभाजक, म्हणजे त्याने तुम्ही निशेष भाग घालू शकता. बाकी कुठच्याही संख्येने त्याला भाग लागणार नाही, म्हणून त्याला मूळ संख्या असं म्हणतात. तर त्यावरचे प्रश्न मी ह्या ठिकाणी लिहिलेले आहेत. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, 11 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? आता 11 ते 20 मधल्या मूळ संख्या किती किती आहेत? 11, 13, 17, 19. मग त्याची बेरीज करायची. 11, 13, 17 आणि 19 याची बेरीज करायची. 19, 9 आणि 7 16, 16 आणि 3 19, 19 1 20, 20 0, हातचे 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 60 आलं उत्तर. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर.